बांधा बांधीचे मामा, बांधा बांधीचे मामी, नवरदेव.
उलट झालं मग.
समाधान रणपिसे गाडी चालवत आहेत.
मी आता कुठं आहे?
झाली का नाही का सुट्टी?
आव्याला मोकळं सोड, पेन फक्त हे कर. त्याला
त्याला कशाला मोकळं सोडायचं?
मोकळं म्हणजे
तुम्हाला सांगू का मी?
नाही, घराचा रस्ता आहे.
गावात जेवढी मला इज्जत आहे ना आता. तुम्ही ऐका की सांगतो तुम्हाला.
मला माहिती की.
कुणालाच नाही.
हाय मैं हो गया तेरा साजना, तेरे बिन यूं नहीं लगता मैं तो मर जावा. ले जा ले जा सोनिए, ले जा ले जा ले जा ले जा ओ.
आमचा आज हात झाला बघा पिवळा झार.
मामा इकडे बघा की, इकडे बघा की एकदा, लय भारी दिसताय.
मम्मी मम्मी, तुझं नाव फुलं मामी आहे.
आता हाय युट्यूबला जाते व्हिडिओ बी. गदू गदू.
काय झालं अजून? काय काय राहिले? माझ्या गळ्यात
या इकडं.
त्याच्यापाशी पण जाऊ नको, ही पण नाही शान.
पिल्ला.
तू तू.
बांधा बांधीचे मामा इकडे बघा, बांधा बांधीचे मामा, बांधा बांधीचे मामी, त्यांची मुलगी. अय बांधा बांधी इकडे बघा. नवरदेव.
म्हण गाणं. ए पप्या.
काय करायचं आता माझं?
ए, कोण आत्याच आहे किती? मम्मी गाणं म्हणते, मम्मी गाणं म्हण. ए काकीकडे घे, काकीकडे घे. हो काय ग?
नाणे बसले तर जात्या.
हा.
मारलं काय?
बाळाला घेऊन ये.
मामी साईडला की घेऊ का मग तुम्हाला? हे आमचे मामा, हे आमच्या मामी.
अजून एक मामी.
कुठं आहे?
बाहेर गेली.
नको नको नका हे बाबा, दुसऱ्याच लेकरू.
मस्त हात लावतो तिथं.
बस कोण आहे?
दुसऱ्या मामीला घेऊन बघ. दुसऱ्या मामीला मध्ये.
मम्मी गाणं म्हण.
नवर देवाची
उलट झालं मग.
हळद दळीची नवर देवाची.
ए नाच आहे पप्या.
म्हणा तुम्हाला येत नाही म्हणा.
माग म्हणा, माग.
म्हणा की.
माग म्हणा.
गप्पच बसते ते. पुढचं येत नाही, पुढचं म्हणा आता तेवढं मला येत नाही.
मला येते.
म्हणा.
काय?
ए, हळद.
मामी, मामी म्हणा गाणं.
दुसरी मामीला पण दे.
ए, केंकरीन बाई या. चला.
क्या करेन?
बाया, दोन शब्द तर म्हणलं की म्हणा की हवं. म्हणा काय बस बरे बस म्हणा. ए, म्हण की पोरे, तू डोंगर मारायचा.
डोंगर मारायची.
हो, बाया.
नाव घ्या.
नाव घ्या, नाव.
तेवढंच येतंय मला.
ए, लाव रे, लाव पप्या गाणं लाव. होम थिएटर, होम थिएटर आणजा. होम थिएटर आहे तिकडे, होम थिएटर. होम थिएटर आणा की तिथलं आतलं.
होम थिएटर हात.
हळद दळीची. म्हण की ठेव का आता ग बाया.
थांब थांब, मम्मी लावतो, थांब, हळदीचं सॉंग.
हा, म्हण की हे काय वर माय.
ए, कुठला रे?
बाळ बाळ जा.
फोटो जर काढला तर पोराचा फोटो भोंगळाच नाही.
बाळ बाळ सोड की तिला मोकळी.
हा, ही तिसरा भाग.
आणि सूरज भैयाच्या लग्नातील गाडी सजवणे चालू आहे. समाधान रणपिसे गाडी सजवत आहेत.
म्हणजे लग्न होत.
गोट्या भाई आरडी गाडी सजवत स्वतः SD. <laughs> कॅमेरा बिंगावलेला पण कळत नाही का. SD हा स्वतः क्रेज गिरमे. स्वतः SD आणि सूरज भाईच्या लग्नाची साठी गाडी सजवणं चालू आहे. मी स्वतः खूप काम करतोय. हा.
मागे मागे पकड. संपलं का?
पाया नाही दाब की इथलं.
चार्जिंग संपली. ए, थांब. कोण आहे? उतरली ना आपण गाडी पुढे घेऊ.
इथं पाहिजे.
हाताने तरी दाब की, हाताने तरी दाब.
पुढे बी जाईना आणि मागे बी नाही.
उतर बरं जरा तू. आम्ही ह्याला गाडी जाऊ दे.
हात धर की.
बारकं पोरगं आहे हो ते.
ए, ये पट पिल्या मागे हो की जरा. तू एक मोबाईल घे. तू एक घे. चालू कर.
नकळत हात तुझा हाती आला माझ्या, नकळत हात तुझा हाती आला माझ्या, वाजला अंतरी जणू बँड बाजा, वाजला अंतरी जणू बँड बाजा.
सात जन्माची,
सुपारी फुटली, सुपारी फुटली,
सुपारी फुटली, सुपारी फुटली.
कोणी सांगा तरी, कधी संपायची प्रतीक्षा तरी, लग्नाची तारीख फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली. चोहीकडे आला नव्या बहराला पूर, एकनाथे फुलायाला झाले रे आतुर. गुळगुळता ऋतू, ऋण झुडपी श्वासात कडाला कसा पैठणीचा सुवास. सुपारी फुटली, सुपारी फुटली,
सुपारी फुटली, सुपारी फुटली.
कोणी सांगा तरी, कोणी बोला तरी, कधी संपायची ही प्रतीक्षा तरी, लग्नाची तारीख फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली.